आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. वैभव पाटील हे स्वतः उतरलेत प्रचाराच्या मैदानात. लग्न, साखरपुडा, डोहाळे जेवण, बारसे, मुंज, वाढदिवस, कॉन्फरन्स मीटिंग करायची असेल तर राणीमहाल मंगल कार्यालयातच करा. राणीमहाल मंगल कार्यालय, विटा, सांगली रोड, MIDC समोर, कार्वे. प्रशस्त हॉल, प्रशस्त जेवण हॉल, प्रशस्त पार्किंगची सोय. बुकिंगसाठी कॉन्टॅक्ट 9840335993, 9403733916. Manager contact number 8007842425. आपल्या खिशाला परवडणाऱ्या बजेटमध्ये आत्ताच बुकिंग करा. राणी महल. वैभव पाटील हे स्वतः उतरलेत प्रचाराच्या मैदानात. सांगली लोकसभा महायुतीचे उमेदवार श्री संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ श्री वैभवदादा पाटील यांची संपूर्ण टीम सक्रिय झाली आहे. लोकसभा मतदारसंघातील उमेदवार आपापल्या परीने रान उठवीत असताना विट्याचे वैभव पाटील हे श्री संजय काका पाटील यांच्या विजयासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवित आहेत. प्रभाग निहाय, पंचायत समिती गट, जिल्हा परिषद गट, त्या त्या स्तरावरील युवकांच्या बैठका, त्याचबरोबर कार्यकर्त्यांना संजय काकांच्या पाठीशी ताकद देण्याचे आदेश देत आहेत. त्याचबरोबर वैभव पाटील यांच्या पत्नी सौ प्रतिभाताई पाटील या सुद्धा संजय काकांच्या पत्नी सौ ज्योतिकाकी पाटील यांच्यासोबत सहकारी नगरसेविकांच्या टीमने संपूर्ण विटा परिसरात प्रभाग निहाय व खानापूर तालुक्यातील वेजेगाव, लेंगरे, पारे, भाळवणी, खानापूर या ठिकाणी महिला मेळावा घेत असलेले दिसून येत आहे. मोदींचे नेतृत्व पुन्हा सत्तेत यावे व सांगलीचे खासदार तिसऱ्यांदा संजय काकाच व्हावे यासाठी त्यांनी शक्ती एकवटून स्त्री शक्तीची ताकद संजय काकांच्या पाठीशी उभी केली आहे. त्यांनी विटा व खानापूर तालुका परिसरात विविध ठिकाणी ज्योतिताईंना सोबत घेऊन सुमारे 2000हून अधिक महिलांपर्यंत काकांचे कमळ हे चिन्ह पोहोचवत खानापूर मतदारसंघातून काकांना निश्चित विक्रमी मताधिक्य देऊ असे जागोजागी आपले मनोगत व्यक्त केले आहे. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.